Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जसे डॉल्बीचे आहेत त्यापेक्षाही लेझरचे भयानक आहेत आणि त्यावर पूर्णपणे बंदी आहे. आम्ही मुळात ते लावूच देणार नाहीत आणि एखाद्याने चुकून लावलेच तर त्याच्यावर कडक कारवाई करणार.
गणेशोत्सव काळात दिलेल्या नियमांचं काटेकोरपणे पालन करा, रणजित सावंत. गणेशोत्सव हा शासनाच्या वतीनं नुकताच राज्य उत्सव म्हणून जाहीर करण्यात आला आहे. आगामी गणेशोत्सव तसेच ईद ए मिलाद या उत्सवात लाखो रुपये खर्च करून उत्सव साजरे केले जातात. आपण उत्सव साजरा करताना याचा परिसरातील नागरिकांना त्रास होऊ नये, कोणताही बिभत्स अथवा अनुचित प्रकार घडू नये, डॉल्बी अथवा इतर कर्कश आवाज असणारी वाद्य वापरू नयेत. या उलट पारंपरिक वाद्य, समाज प्रबोधनपर कार्यक्रम, शासन स्तरावर असणारे उपक्रम, अनावश्यक खर्च टाळून यातील वाचलेल्या पैशातून आपल्या गावाच्या परिसराच्या विकासासाठी अथवा संरक्षणासाठी CCTV कॅमेरे खरेदी आदी चांगल्या कामी खर्च करावा. शासन व पोलीस यांनी दिलेल्या नियमानुसार सण उत्सव साजरे करा, नियमांचं काटेकोरपणे पालन करा, अशा सूचना दहिवडी उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांनी गणेश मंडळे, पोलीस पाटील, नागरिक यांच्या संयुक्त बैठकीत केल्या. वडूज पोलीस ठाणे अंतर्गत गणेशोत्सव 2025 अनुषंगानं संयुक्त प्रशासकीय मीटिंग अंतर्गत वडूज पोलीस ठाणे हद्दीतील विविध गणेश मंडळे, नागरिक यांना आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद सण हे शांततेत, सुरळीत व निर्भय वातावरणात पार पडावेत या अनुषंगानं येथील मधुमाला सांस्कृतिक भवन, सातेवाडी कॉर्नर, वडूज इथं प्रशासकीय संयुक्त बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी तहसीलदार श्रीमती बाई माने, गटविकास अधिकारी योगेश कदम, नगरपंचायत मुख्याधिकारी सतीश चव्हाण, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील, भाजपा अध्यक्ष अनिल माळी, नगर अध्यक्षा रेश्मा बनसोडे, शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, प्रतिष्ठित नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, पत्रकार बंधू, पोलीस मित्र, ग्राम सुरक्षा दल, सर्व गणेश मंडळ, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, शांतता कमिटी सदस्य, मशिदीचे मौलाना, मौलवी, हिंदू व मुस्लिम बांधव, डॉल्बी मालक, चालक आदींची उपस्थिती होती. Bureau report, Lokrashtra.
Vaduj police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोनवणे साहेब यांनी एक शांतता समितीची मीटिंग आयोजित केलेली होती. सदर मीटिंगसाठी सर्व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू, सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांना आज खटावचे तहसीलदार माननीय माने मॅडम, BDO साहेब, मुख्याधिकारी साहेब यांनी मार्गदर्शन केलेले आहे. आम्ही त्यांना सर्वांना गणेशोत्सव शांततेत आणि उत्साहपूर्ण वातावरणात कसा पार पाडावा, कायद्याच्या सर्व बाबी लक्षात घेऊन कायदा सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत खबरदारी घेण्याविषयी सांगितलेले आहे, मार्गदर्शन केलेले आहे. तसेच चालू वर्षी राज्य शासनाने गणेशोत्सवास राज्य उत्सवाचा दर्जा दिलेला आहे. त्यासंबंधीने सदर गणेशोत्सव मंडळांनी कशा प्रकारे उत्सवात सहभागी होऊन तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवर बक्षिसे पटकवणे संबंधाने मार्गदर्शन करण्यात आलेले आहे. सदर राज्य उत्सवाचं स्वरूप असल्यामुळे सर्व मंडळांना चालू वर्षी DJ वापरण्यावर किंवा लेझर बीम वापरण्यावर पूर्णतः बंदी करण्यात आलेली आहे आणि पोलीस प्रशासन त्याचं काटेकोरपणे पालन करणार आहे आणि त्या संबंधाने आम्ही उपाययोजनाही चालू केलेली आहे. परिणाम पाहिले तर खूप भयानक दुष्परिणाम आहेत. जसे डॉल्बीचे आहेत त्यापेक्षाही लेझरचे भयानक आहेत आणि त्यावर पूर्णपणे बंदी आहे. आम्ही मुळात ते लावूच देणार नाहीत आणि एखाद्याने चुकून लावलेच तर त्याच्यावर कडक कारवाई करणार.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.